मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सर्व महिलांनी form भरलेला आहे. त्याच्या अंतर्गत एक अशी नवीन घोषणा करण्यात आलेली आहे, त्याची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. नवीन असा नियम लागू झालेला आहे. तर तो नियम काय आहे? आपल्या घरात ह्या जर 5 गोष्टी असतील तर आपल्याला जे येणारे जे हप्ते आहेत ते भेटणार नाहीत आणि जे आलेले हप्ते आहेत ते परत जाण्याची सुद्धा शक्यता आहे. तर ते काय नियम आहेत ते आता आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रियंका पवार, तुमचं मराठी न्यूज गॅलरीमध्ये मनापासून स्वागत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1 कोटी 12 लाख महिलांनी form भरलेले आहेत आणि 1 कोटी 6 लाख महिलांचे form पात्रसुद्धा झालेले आहेत. काय काहींचे पेंडिंग आहेत, काय काहींचे हप्ते आलेले आहेत, 2 हप्ते आलेले आहेत, काय काहींचे 4 आलेले आहेत आणि बहुतेक लोकांचे 5 सुद्धा आलेले आहेत. आणि आतापर्यंत या योजनेअंतर्गत 7,500 रुपये महिलांच्या अकाउंटमध्ये आलेले आहेत, म्हणजे एकूण 5 महिन्याचे हप्ते आलेले आहेत. आणि जर आता जर हे आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजे आपले जे महाराष्ट्रामधले इलेक्शन झाल्यानंतर 24 ते 25 तारखेला जो 6वा हप्ता आहे तो भेटणार सुद्धा आहे. तर तो हप्ता भेटण्याच्या अगोदरच एक अशी अपडेट आलेली आहे. तो नियम काय आहे? लाडक्या बहीण योजनेचा खूप साऱ्या महिलांनी form भरलेला, म्हणजे एक रेसच लागलेली होती. खूप साऱ्या महिला त्या म्हणजे लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेण्यामध्ये खूप अशा उत्सुक होत्या आणि त्यांनी हमीपत्रसुद्धा दिलेलं आहे. आणि आपण सर्व लोकांनी हमीपत्रामध्ये ज्या अटी आहेत त्या वाचल्या, त्याच्यावरती टीक मार्क केली, स्वाक्षरी केली आणि ही जी माहिती आहे ती खरी आहे असं आपण त्यामध्ये नमूद केलेलं आहे. मग तेव्हाच खूप साऱ्या लोकांचं form approve झाले. खूप साऱ्या लोकांकडे गाडी असेल किंवा 2.5 लाखपर्यंत जी पात्रता होती, आपल्या एकत्रित कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपये असं आपण नमूद केल्यानंतर ती टीक मार्क म्हणजे आपण ती ती अट आहे ती मान्य केली, म्हणजे खरंच माझ्या घरातलं जे वार्षिक कुटुंब आहे ते 2.5 लाखाच्या खाली आहे. हमीपत्रानुसार सुद्धा ते जो form आहे तो बघितला गेला आणि सर्वच लोक तो form भरण्यामध्ये अशी रेस लागलेली होती आणि खूप साऱ्या महिलांनी या योजनेचा लाभसुद्धा घेतला. खूप साऱ्या लोकांच्या अकाउंटमध्ये ह्या ह्या या योजनेचे आहेत ते हप्तेसुद्धा आलेले आहेत. आपण डेस्कटॉपवरती जातो आणि ती लाडक्या बहीण योजनेचे जे अटी आणि शर्ती आहेत त्या आता आपण पाहतोय.
गुगल क्रोमवरती गेल्यानंतर ladki bahin yojana टाकल्यानंतर ही एक वेबसाईट येते, ladkibahinmaharashtra.in वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि ही जी आपल्याला ही जे मुख्य पृष्ठ दिसतंय लाडक्या बहीण योजनेचं ते आपण पाहतो. ह्यामध्ये पोर्टलवर प्राप्त अर्जाची एकूण संख्या दिसते 1 कोटी 12 लाख आहे आणि अर्ज मंजूर झाल्याची संख्या 1 कोटी 6 लाख आहे. आणि नारी शक्ती दूत जो ॲप आहे त्याच्यावरून हे सुरुवातीचे form भरण्यात येत होते. नंतर आपण हे ladki bahin yojana या वेबसाईटवरून आपण form भरत होतो. आता योजनेची ही जी माहिती आहे, योजनेची माहिती सर्वच महिलांनी वाचलेली आहे. आवश्यक कागदपत्रे यामध्ये दिलेले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ही जी माहिती दिसते, आधार कार्ड किंवा वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असणे, ही आपल्याला माहिती पाहिली तर आवश्यक कागदपत्रे सुद्धा पाहिली आपण. हा जो लाडक्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो ऑफलाईन form आहे तो इथं आपण पाहत आहोत. इथे सर्व आपण दिलेलं आहे. तसेच हे जे हमीपत्र आहे ते कंपल्सरी होतं. तर या हमीपत्रामध्ये असं लिहिलेलं आहे की माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक नाही आणि हे आपल्याला इथे मंजूर आहे, हे आपण टिकमार करायचं होतं. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, म्हणजे माझ्या घरातला कुठलाच व्यक्ती इन्कम टॅक्स भरत नाही. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी, कंट्रॅक्टी कर्मचारी म्हणून किंवा सरकारी विभागात किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या संस्थेमध्ये कार्यरत नाहीत आणि सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत, ही सुद्धा एक अट होती. 2.5 लाख रुपये आहे किंवा ज्याच्या घरामध्ये मोठा फ्रीज किंवा वॉशिंग मशीन या गोष्टी असतील किंवा त्या घरातील फोर व्हीलर जर असेल तर ही जी माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक नाही, म्हणजे ज्या महिलांच्या घरामध्ये फ्रीज असेल किंवा वॉशिंग मशीन असेल किंवा मोठा LED TV असेल तर त्यांना हे परवडतील का? नाही. तरी पण त्या लोकांच्या घरामध्ये ह्या सर्व गोष्टी आहेत आणि त्यांनी असं मान्य केलेलं आहे 2.5 लाख रुपयापेक्षा माझे वार्षिक उत्पन्न आहे ते कमी आहे. मी शासनाच्या किंवा इतर विभागामार्फत ज्या येणाऱ्या 1,500पेक्षा जास्त रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. आणि ही जी शासनाची जी संजय गांधी निराधार योजना होती तिच्या अंतर्गत खूप साऱ्या महिलांना पैसे भेटत होते. परत ह्या महिलांनी form भरले आणि त्या फॉर्मच्या पुढे ह्या महिला ह्या योजनेचा लाभ घेत आहे असं आढळलं आणि त्यांचे पैसे सुद्धा रिटर्न गेलेले आहे असं आपण ऐकलेलं आहे. माझ्या कुटुंबातील सदस्यांचे संयुक्तपणे 5 एकरापेक्षा जास्त शेतजमीन नाही, ही अट ही काढून टाकली होती. आणि पुढची अट आहे, माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहने किंवा ट्रॅक्टर म्हणजे शेतीसाठी ट्रॅक्टर असतो, मग त्या ट्रॅक्टरला एवढं काही इम्पॉर्टंट दिलेलं नाही. बऱ्याच लोकांकडे गाडी आहे तरी त्या महिलांना ह्या योजनेचा फायदा घेतला, म्हणजे ह्या योजनेमध्ये खूप स्कॅम झालेला आहे. खूप म्हणजे ज्या महिला पात्र नाहीत त्यांनी सुद्धा form त्यांचे अप्रूव्ह झाले आणि त्यांना सुद्धा हे पैसे भेटले, पण इथून पुढे हे पैसे भेटणार नाहीत आणि त्यांच्यावरती कारवाई सुद्धा होऊ शकते. म्हणजे तुम्ही खोटं सांगितलं सरकारला आणि ह्या योजनेचा फायदा घेतला. आता काय काय लोकांनी चुकीचा जे हमीपत्र आहे ते दिलं. आता सरकार थोडं चेक करत होतं का प्रत्येकाकडे की खरंच ह्यांचं आहे का, पण आता इथून पुढे कसून चौकशी होणार आहे, घरोघरी जाऊन चौकशी होणार आहे की खरंच ह्यांच्या घरातले वार्षिक उत्पन्न आहे ते इतकं आहे का, त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे का की नाही, हे सर्व पाहण्यात येणार आहे. आणि जर का आढळल्यास तर आपल्यावरती कारवाई सुद्धा होऊ शकते. ज्या घरातील ज्या 21 वर्षाच्या आतील ज्या मुली होत्या त्यांना सुद्धा ह्या योजनेचा लाभ भेटलेला, म्हणजे 2 असो किंवा 3 असो, पण ह्या योजनेनुसार एक घरातील एकाच मुलीला ह्या योजनेचा लाभ भेटणार होता.
पण आता घरामध्ये दोन जरी मुली असल्या, दोन्ही मुलींना ह्या योजनेचा फायदा भेटलेला आहे, पण इथून पुढे भेटणार नाही. एकच मुलगी ह्या योजनेसाठी पात्र आहे आणि तिलाच ह्या योजनेचा फायदा देण्यात येणार आहे. अशी ही माहिती होती. आणि जर ह्या हमीपत्रामध्ये जे आपण दिलेली जी माहिती खरी असेल तर काही घाबरायची गरज नाही. तुम्हाला इथून पुढे जे भेटणारे जे हप्ते आहेत ते मिळतच राहतील. पण जर हमीपत्रातली जर माहिती जर खोटी असेल, जर तुमच्याकडे ह्या गोष्टी असतील आणि तुम्ही जर हा जर form भरला असेल आणि अप्रूव्ह होऊन जर तुम्हाला पैसे सुद्धा आले असतील तर पुढे जाऊन कारवाई होऊ शकते किंवा नाही पण होणार, पण तुमचे जे पैसे आहेत ते भेटणार नाही. ते जे हमीपत्र आहे त्यानुसार ज्या महिला ज्या पात्र आहेत त्यांनाच ह्या योजनेचा लाभ भेटणार आहे. एखादी महिला ह्या योजनेचा जर लाभ घेत असेल आणि ती जर माहिती आहे ती जर खोटी असेल तर तिला जे येणारे हप्ते आहेत ते भेटले जाणार नाहीत आणि ज्या पात्र महिला असतील त्यांनाच या योजनेचा पुढे लाभ भेटणार आहे. तर अशी ही माहिती होती. तर ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.